आज मी तुमच्यासोबत ब्लाऊजच्या गोल गळ्याची सुंदर अशी डिझाईन एक शेअर करणार आहे. तर त्यासाठी माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप करू नका आणि अशाच नवनवीन डिझाईन बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा मी कट करून घेतलेला आहे. हे अस्तर आहे आणि हा ब्लाऊजचा कपडा आहे. सगळ्यात अगोदर मी अस्तरवरती गोल गळा आखून घेणार आहे. तर गळा मी आखून घेतलेला आहे. आखून घेतलेला गळ्याचा शेप मी आता कट करून घेणार आहे. अस्तरवरती मी ब्लाऊजचा गोल गळा कट करून घेतलेला आहे. कट केलेलं अस्तर मी आता कपड्यावरती जोडून घेणार आहे. तर त्यासाठी अशी गोल गळ्यावरती एक शिलाई मारायची आहे आणि अशी कमरेवरती एक शिलाई लावून घ्यायची आहे. पूर्ण अस्तर मी जोडून घेतलेलं आहे. आता उरलेला जो कपडा आहे तो मी कट करून घेणार आहे. उरलेला कपडा कट करून झाल्यानंतर मी हे अस्तर आता पलटी करून घेणार आहे. त्याच्या अगोदर आपण गळ्यावरती छोट्या छोट्या कट लावून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे अस्तर आपण पलटी करून घेऊया. अस्तर पलटी करून झाल्यानंतर मी गळ्यावरती आणि कमरेवरती एक दाब शिलाई लावून घेणार आहे. अशा प्रकारे कमरेवरती एक दाब शिलाई लावून घ्यायची आहे आणि गळ्यावरती दाब शिलाई लावून घ्यायची आहे.
कमरेवरती आणि गळ्यावरती दाब शिलाई लावून झाल्यानंतर आपण साईडनं पूर्ण कपडा जोडून घ्यायचा आहे. राहिलेला एक्स्ट्रा कपडा आता मी कट करून घेणार आहे. एक्स्ट्रा कपडा मी पूर्ण कट करून घेतलेला आहे. अस्तर आणि कपडा जोडून झालेला आहे. ब्लाऊजचा छान असा गोल गळा तयार झालेला आहे. त्याच्यावरती आता मी तुम्हाला डिझाईन बनवून दाखवणार आहे. अशा प्रकारे ब्लाऊजचा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अर्धा इंचाचं माप ठेवून गळ्यावरती खडूने आखून घ्यायचं आहे. गळ्यावरती खडूने आखून घेतल्याने फायदा असा होतो की जो नवीन शिकाऊ असेल तोही एकदम परफेक्ट डिझाईन बसवता येते. अशा प्रकारे डिझाईन खडूने आखून घ्यायची आहे. ही डिझाईन तयार करण्यासाठी दोन अलग अलग रंगाचे पण सारख्याच मापाचे असे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. ह्यांचं माप मी लांबीलाही 3 इंच आणि रुंदीलाही 3 इंच अशा प्रकारे हे कपडे कट करून घेतलेले आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या रंगाचा कपडाही फोल्ड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन्हीही कपडे एकमेकांवरती ठेवून असे शिवून घ्यायचे आहेत. कट केलेले तुकडे अशाच प्रकारे सर्व शिवून ठेवूया, म्हणजे आपल्याला डिझाईन तयार करताना काहीच प्रॉब्लेम होणार नाही, तर ती आपल्याला पटापट शिवता येईल. डिझाईन करण्यासाठी लागणारे सर्वच पीस मी अशा प्रकारे जोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आखून घेतलेला ब्लाऊजचा गळा घ्यायचा आहे आणि जोडून घेतलेले हे पीस आहेत ते ह्या लाईनवरून आपण जोडून घेऊया. एका बाजूने सर्व पीस मी जोडून घेतलेले आहेत. आता गळ्याच्या ह्या बाजूने सुद्धा सेम त्याच पद्धतीने ज्या प्रकारे लाईन आखून घेतलेली आहे सेम त्याच्यावरतीच हे पीस ठेवून जोडून घ्यायचे आहेत.
बघू शकता तुम्ही, मी गळ्यावरती सर्व पीस जोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर संपूर्ण गळ्यावरती छानपैकी मस्तपैकी अशी एक लेस लावून घ्यायची आहे. ही लेस आपण ह्या बाजूने पहिल्यांदा लावून घ्यायची आहे. एका बाजूने लेस लावून झालेली आहे. आता ह्या बाजूने सुद्धा आपण लेस लावून घ्यायची आहे. पूर्ण गळ्यावरती लेस लावून झालेली आहे. त्याच्यानंतर रुंदीला 2 इंच आणि लांबीला 2 इंच असे 5 पीस कट करून घ्यायचे आहेत. एक सुई घेऊया आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा एक कपडा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि सुईच्या मदतीने शिवून घ्यायचं आहे. सर्व पीस आहेत हे अशाच प्रकारे शिवून घ्यायचे आहेत. सर्व पीस शिवून झाल्यानंतर आपण ह्या दोरीने घट्ट बांधून घेऊया.
बघू शकता तुम्ही, छान असं फूल तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याला व्यवस्थितरित्या टक करून घेऊया. व्यवस्थितरित्या शिवून झाल्यानंतर त्याच्यावरती एक आपण असं गोल्डन कलरचं एक बटन लावून घेऊया. छान असं सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर एक दोरा घ्यायचा आहे. असा कपडा घेऊन त्याच्यावरती एकदम सिंपल असे लटकन तयार करून घ्यायचे आहेत कपड्याचे. दोन्ही बाजूने अशाच प्रकारे कपड्याचे लटकन लावून घ्यायचे आहेत. एक नाडी तयार झालेली आहे. आता आपण ब्लाऊजचा गळा घ्यायचा आहे. ह्या डिझाईनच्या गळ्याच्या बरोबर कॉर्नरवरती जिथे आपण लेस आणि डिझाईन जॉईंट केलेली आहे तिथे हे टक करून घेऊया. दोरा स्टिच करून झालेला आहे. इथे आपण सगळ्या भागामध्ये आपण मोती जोडून घेणार आहोत. हे मोती आहेत, आपण सर्व डिझाईनवरती हे मोती जोडून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक सुई घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक एक करून मोती जोडून घ्यायचे आहेत.
पाठच्या बाजूने ते व्यवस्थित फिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून धागा तुटणार नाही. पूर्ण डिझाईनवरती मोती लावून झालेले आहेत. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर मी अशा प्रकारच्या कपड्याचे लटकन तयार केलेले आहेत. बघू शकता की तुम्ही किती सुंदर असे लटकन तयार केलेले आहेत. अशा प्रकारचे लटकन जर तुम्हाला बनवायचं असेल तर माझ्या चॅनलवरती व्हिडिओ पहिल्यांदाच अपलोड केलेला आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर तयार केलेली ही नाडी मी आता गळ्यावरती जोडून घेणार आहे. नाडी स्टिच करून झाल्यानंतर जे छानपैकी सुंदर असं फूल तयार केलेलं होतं ते इथे मी आता स्टिच करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही फायनली सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सिंपल अशी डिझाईन आहे. जे नवीन शिकणारे असतील त्यांनाही ही डिझाईन परफेक्टरित्या करता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन डिझाईन बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.